मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अखेर दादा खिंडकर हा SP office येथे पोलिसांना शरण आला आहे. आज गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी दुपारी 12 वाजता हा शरण आला आहे. धनंजय देशमुख यांचा तो साडू असून हा देखील एक व्हिडिओ त्याचा मारहाणीचा समोर आला होता. त्याबाबत त्याच्यावर पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आज दादासाहेब खिंडकर पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलिसांना शरण आला आहे. खिंडकर याला पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतले असून बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात शरण आल्यानंतर अटक दाखवून पिंपळनेर पोलिसांच्या ताब्यात त्याला देण्यात आले आहे. एका तरुणाला अमानुष मारहाण केल्याच्या प्रकरणात दादासाहेब खिंडकर विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कलम 307 अपहरण, कट रचणे यासह इतर कलमांचा समावेश करण्यात आला आहे. तरुणाला मारहाण करतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आरोपीमध्ये दादासाहेब खिंडकरसह इतरांचा समावेश आहे. दादासाहेब खिंडकर मृत सरपंच santosh deshmukh याचा भाऊ धनंजय देशमुख याचा साडू आहे. तरुणाला अमानुषपणे मारहाण केल्याच्या प्रकरणात धनंजय देशमुख याचे साडू दादासाहेब खिंडकर याच्यावर पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर खिंडकर पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आज शरण आला आहे. एका तरुणाला अमानुषपणे मारहाण करणारा दादा खिंडकर हा दुसरा तिसरा कोणी नसून तो धनंजय देशमुखाचा सख्खा साडू आहे. धनंजय देशमुखाच्या प्रत्येक आंदोलनात दादा खिंडकर हा सक्रिय होता. एकीकडे न्यायासाठी रस्त्यावर आणि दुसरीकडे एका तरुणाला अमानुष मारहाण करणं कितपत योग्य आहे, असा सवाल दादा खिंडकरमुळे उपस्थित झाला आहे होता. धनंजय देशमुखांचा साडू दादा खिंडकर ज्याने एका व्यक्तीला अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. धनंजय देशमुखाने मस्साजोगमध्ये टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. त्यावेळीही दादा खिंडकर हा त्याच्यासोबत टाकीवर चढून आंदोलन करत होता. दादा खिंडकर हा बीडमधील बाभुळवाडी गावचा तो सरपंच आहे. धनंजय देशमुखाच्या सरपंच साडूकडून एका युवकाला अमानुषपणे मारहाण केल्याचं, ते संघटित होऊन मारहाण केल्याची घटना समोर आल्यावर खळबळ उडाली. दादा खिंडकरच्या टोळीकडून युवकाला पाईप, काठ्या आणि बेल्टने मारहाण करण्यात आली होती. हा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यामुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी किती प्रमाणात वाढलेली आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. यामुळे सर्वत्र परिसरामध्ये खळबळ उडाली होती. अशातच दादा खिंडकर लालगाडीत मोठ्या रुबाबामध्ये हा पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी पोलीस बांधवांना हा शरण आल्याचे दिसून आले आहे.